नमस्ते, मी खानदानी राजवैद्य. तर आज पोटाच्या समस्या मित्रांनो खूप लोकांना तकलीफ देत आहेत. बैठी जीवनशैली, वेळेवर न खाणं, बाहेरचं खाणं, फास्ट फूड, अजिबात फायबर न खाणे, तळीव मळीव, मैद्याचे पॅकेट फूड, याच्यामुळं सर्व पूर्णपणे पोटाचा अख्खा बट्ट्याबोळ झालेला आहे, पोटाचं वाटोळ झालेलं आहे. सगळी पाचन क्षमता पूर्ण लोकांनी बिघडवून टाकलेली आहे. तर काय करायचं मी सांगतो, पोट नेहमी साफ कसं राहील जेणेकरून आपल्याला भविष्यात कुठलाही आजार होणार नाही. सगळ्या रोगांचं कारण हे मूळ कारण म्हणजे पोट. पोट जर सतत बिघडत राहिलं, एखाद्या वेळेस जाऊ द्या, पण सतत पोट जर बिघडत राहिलं तर नक्कीच पुढील भविष्यात कुठलाही भयानक आजार वर डोकं काढू शकतो. तर त्यासाठी काय करायचं तुम्हाला सांगतो. जेवताना तुम्ही जेवणाच्या अगोदर तर काय करायचं, जेवणाच्या अगोदर तुम्ही काकडी खा, गाजर खा, अशा प्रकारचे तुम्ही सॅलड जर खाऊन नंतर जेवण केलं तर पोट साफ होण्यास चांगली मदत होईल. कारण का त्याच्यामध्ये जे फायबर्स आहेत ते आपल्या शरीरात ब्रश करण्याचं काम करतील. त्याच्यामध्ये वरचं अन्न, खाल्लेलं अन्न, शिजवलेलं अन्न पचवून नेण्याची ताकद त्या सॅलडमध्ये असते. ते कच्चं अन्न असतं, ब्रश करून आपलं आतडी साफ ठेवतं. दुसरा उपाय म्हणजे दररोज जेवल्यानंतर एवढा असा गूळ आणि ओवा चावून चावून खायचा आणि वरून कोमट पाणी प्यायचं. सकाळी तुमचं पोट व्यवस्थितरित्या साफ होईल, गॅस पकडणार नाही. तिसरा उपाय म्हणजे बहावा. माहिती तुम्हाला बहावा, अमलतास, ती जी शेंग असते त्याच्यातील तो गुदा असतो ना काळा, तो काढून ठेवायचा, एका काचेच्या बरणीत पॅक बंद ठेवायचा आणि दररोज 5 ग्रॅम गुदा पाण्यामध्ये कुस्करून कोमट पाण्याबरोबर संध्याकाळी रोज झोपताना प्यायचा. म्हणजे सकाळी तुमचं व्यवस्थित मलमूत्र साफ होईल, लघवी शौचाला व्यवस्थित साफ होते त्याने, आणि त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. आणि पोट साफ झाल्यानंतर त्याच्यात अँटी इन्फ्लेमेटरी पण गुण आहे. तुमचे जॉईंट पेन जर होत असेल तर ते पण त्याच्यामुळे व्यवस्थित दुखणार नाही, जॉईंट पेन त्याच्यामध्ये रिलीफ मिळेल. आणि तिसरा आणि शेवटचा उपाय म्हणजे काय करायचं, संध्याकाळी त्रिफळा चूर्ण आपण घरी बनवलेलं, बाजारामध्ये काही वेळा रिझल्ट मिळत नाही, आपण स्वतः घरी बनवा. आवळा आणा सुका, बेहडा आणा आणि हिरडा आणा, दळून कुटून त्याचे चूर्ण भरून काचेच्या बरणीत भरून ठेवा आणि रोज 2-3 ग्रॅम आपलं कोमट पाण्याबरोबर संध्याकाळी घ्या. तुमची पाचन क्षमता सुदृढ राहील आणि पोट व्यवस्थित साफ होईल आणि कुठलाही रोग तुमच्या शरीरात उत्पन्न होणार नाही.
रोग डोकं वर काढणार नाही आणि तुम्ही निरोगी राहाल. त्रिफळाला एक अमृत म्हटलेलं आहे, एक रसायन औषधी म्हटलेलं आहे. ती जर तुम्ही नियमित घेतली तर तुमची कांती उजळेल, तुमचं आयुष्य वाढेल, तुमचे रोग नष्ट होतील, तुम्ही निरोगी आणि दीर्घायुष्य व्हाल, 100 वर्षापर्यंत निरोगी जगाल आणि तुमची त्वचा ही चकचकीत होईल, म्हातारपण लवकर दिसणार नाही आणि सप्तधातूंची निर्मिती ही व्यवस्थितरित्या होईल आणि तुमचं शरीर उत्तमरित्या तुम्हाला साथ देईल. डोळ्यांचे फॉल्ट, कानाचे फॉल्ट, त्वचेचे चर्मविकाराचे फॉल्ट, रक्तविकार सगळे निघून जातील आणि तुम्ही नक्कीच निरोगी राहाल, पोटाचे आरोग्य निरोगी ठेवाल आणि स्वतःलाही निरोगी ठेवाल. तर हे आहे तर तुमचं पोट व्यवस्थित साफ आणि स्वच्छ ठेवण्याचं उपाय. आणि पाणी भरपूर प्यायचं, जेवल्यानंतर पाणी प्यायचं नाही, 1 तासानंतर पाणी प्यायचं, म्हणजे तुमच्या पोटात गॅस होणार नाही, ॲसिडिटी होणार नाही. लगेच पाणी पिलं जेवल्या जेवल्या तर ॲसिडिटी होते, त्या ठिकाणी अन्न तसंच पडून राहतं आणि त्याला आम सुटतो आणि त्याच्यामध्ये त्याचा गॅस तयार होतो आणि मग तुमचं पोट व्यवस्थित साफ होत नाही, गॅसेस होतो. याचं एकमेव कारण हे आहे. तर जेवल्यानंतर 1 तासाने पाणी प्यायचं, म्हणजे अन्न व्यवस्थित पचतं, म्हणजे तुमचा अग्नी पेटलेला असतो, त्याच्यात वरून जर पाणी ओतलं तर अग्नी विझतो, म्हणून लगेच पाणी प्यायचं नाही. 1 तासानंतर हळूहळू तुमचा अग्नी कमी होत जातो आणि अन्न पचून जातं. तर अशाच प्रकारचे नवनवीन तुम्हाला आयुर्वेदाची माहिती, अनेक प्रकारच्या जडीबुटींची माहिती, औषधांची माहिती ह्या चॅनलच्या माध्यमातून मी खानदानी राजवैद्य तुम्हाला नेहमी देत राहणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नाही आवडला तर, माहिती आवडली तर व्हिडिओ लाईक करा. चला भेटूया एका पुढच्या नवीन चांगल्या माहितीसह. तोपर्यंत मित्रांनो राम राम.